नमस्कार मित्रांनो, Hawaye Rider चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आलेलो आहेत आम्ही नाणेघाट बघण्यासाठी आणि येईपर्यंत आम्हाला संध्याकाळ झालेली आहे, तरी पण इथलं वातावरण एकदम जबरदस्त आहे, बघण्यासारखं आहे. तुम्हाला दाखवतो. <clears throat> हा पहा, नाणेघाट आहे. थोडंसं लवकर जर आलं तर इथं भरपूर बघण्यासारखं आहे. हा इकडे जीवधन किल्ला आहे, पाहू शकता आपण इकडं. ह्या ठिकाणी रॅपलिंग केले जातं आणि ट्रॅकिंग पण केले जातं ह्या ठिकाणी. मित्रांनो, ह्या ठिकाणी जर तुम्ही आलात तर तुम्हाला इथं कॅम्पिंगची पण सोय आहे. तुम्ही तुमचं टेंट घेऊन येऊ शकता, इथं राहू शकता. तुमच्या जेवणाची वगैरे सगळी सोय पण इथं केली जाते. हा जो रस्ता आहे हा कल्याण आणि मुरमाड या गावाला जाण्यासाठी हा 2500 वर्षापूर्वी बनवलेला रस्ता आहे हा. ज्यावेळेस लोक जात होते त्यावेळेस इथं एक टॅक्स म्हणून ह्या पाण्याच्या हंड्यात पैसे टाकले जायचे, त्याचा टोल म्हणून. हा एकदम जबरदस्त रोड बनवलेला आहे जुन्या काळातला, पाहू शकता तुम्ही.
हे पाहू शकता मित्रांनो, नाणेघाटमध्ये संध्याकाळी पहा काय जबरदस्त सनसेट दिसत आहे. हे पाहण्यासाठी थोडा वेळ.
सकाळी आपण ना सकाळी ना दोघं
तर आता साधारण सगळा आपला कालावधी आहे तो 6 तासाचा, 6 ते 6.5 तासाचा राहील, त्यापेक्षा काही जास्त राहणार नाही. तो पूर्वी आपण हा ट्रेक काय करायचो की नाणे घाटातून आपण चढायचो.
आणि हा होता आमचा नाणेघाटचा एक सुखद प्रवास. मित्रांनो, जर आपल्याला हा नाणे